आवाज बागलाणचा, सदैव जनतेसोबत.
बागलाण तालुक्यातील चौगाव येथील रयत शिक्षण संस्थेचे शरदरावजी पवार माध्यमिक विद्यालय येथे जागतिक सूर्यनमस्कार दिनानिमित्त विद्यार्थ्यांना मार्गदर्शन आणि प्रात्यक्षिकासह 51 सूर्यनमस्कार विद्यार्थ्यांकडून करून घेण्यात आले. रथसप्तमी आणि जागतिक सूर्यनमस्कार दिन संपूर्ण जगभर उत्साहात साजरा होत आहे. सूर्यनमस्काराचं महत्त्व आणि सर्वांग सुंदर असा व्यायाम होतो. असा सूर्यनमस्कार सर्व आजारांना कर्दनकाळ म्हणून सूर्यनमस्काराकडे पाहिलं जातं. सूर्यनमस्कार लहान वयापासून करून स्वतःला निरोगी ठेवावं असं मार्गदर्शन अगस्ती कोऑपरेटिव्ह बँकेचे व्यवस्थापक मनोज सूर्यवंशी यांनी केलंय. यावेळी स्थानिक सल्लागार समितीचे अध्यक्ष आणि योग शिक्षक नंदकिशोर शेवाळे यांनी विद्यार्थ्यांना सूर्यनमस्काराचं प्रात्यक्षिक करून दाखवलंय. सदृढ पिढीसाठी व्यायाम ही काळाची गरज आहे आणि जोर बैठका व सूर्यनमस्कार असे व्यायाम केल्यास माणूस निरोगी राहू शकतो असं मत यावेळी नंदकिशोर शेवाळे यांनी व्यक्त केलंय. यावेळी मुख्याध्यापक पावरा PV, उपशिक्षिका सौ ND Suryavanshi, MM Mane, Shrimati Kapadnis AK, ST Padvi, UV Chaure तसेच श्री कापडनीस SK, Shrimati Sonawane SP आदी शिक्षकांसह शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.